चला तर आज करूयात ओल्या नारळाचा वापर करून मस्त अशा टम्म फुगणाऱ्या गोल गरगरीत खुसखुशीत आणि कुरकुरीत गोड पुऱ्या. ओल्या नारळाचा वापर केलेला असल्यामुळे ह्या पुऱ्या चवीला खूप छान लागतात, मस्त कुरकुरीत होतात, खुसखुशीत होतात आणि अजिबात तेलकटसुद्धा होत नाहीत. तुम्ही इथे बघू शकता प्रत्येक पुरी छान अशी टम्म फुगलेली आहे आणि या पुऱ्या तुम्ही लहान मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. त्याचबरोबर सात ते आठ दिवस टिकतात, त्यामुळे प्रवासासाठी सुद्धा या पुऱ्या न्यायला काहीच हरकत नाही. recipe अगदी साधी सोपी आणि अवघ्या तीन ते चार साहित्यामध्ये तयार होणारी आहे. चला तर मग आजच्या या साध्या सोप्या रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर ओल्या नारळाच्या पुऱ्या बनवण्यासाठी सगळ्यात आधी इथे बघा मी एक वाटी ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. ओल्या नारळाचा पाठीचा काळसर भाग काढून घेतला आणि त्यानंतर मी याला किसणीने किसून घेतलेला आहे. असा हा मी एक वाटी पांढरा शुभ्र ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. त्यानंतर सारख्याच वाटीने मोजून बघा इथे मी अर्धी वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे. गूळ घेताना आपल्याला शक्यतो बारीक किसून घ्यायचा आहे. तर एक वाटी ओल्या नारळाच्या किससाठी इथे मी अर्धी वाटी किसलेला गूळ घेतला. आता ओल्या नारळाचा किस आणि गूळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. याला मिक्सरवर फिरून छान असं याला आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा गूळ आणि ओल्या नारळाचा किस मी छान बारीक वाटून घेतलेला आहे. वाटून घेत असताना यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही. त्यानंतर इथे बघा हे मिश्रण मी एका ताटामध्ये काढून घेतलं. आता सारख्याच आकाराच्या वाटीने मोजून आपल्याला इथे दोन वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर हे बघा ही एक वाटी आणि यानंतर ही दुसरी वाटी गव्हाचं पीठ मी यामध्ये घातलं. पुऱ्या छान खुसखुशीत आणि कुरकुरीत व्हाव्यात याकरता दोन चमचे मी यामध्ये तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आता जर का तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर याऐवजी बारीक रवा घातला तरीसुद्धा चालेल. किंचितभर मी यामध्ये मीठ घातलं. त्यानंतर एक छोटा चमचा मी यामध्ये साखरयुक्त विलायची पावडर घातली आणि पुऱ्या चवीला छान लागाव्यात याकरता मी थोडंसं जायफळ यामध्ये किसून घातलेलं आहे. यानंतर बघा यामध्ये आपल्याला एक चमचाभर तीळ घालायचे आहेत, म्हणजे पुऱ्या पौष्टिक होतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. आता घेतलेलं सगळं साहित्य व्यवस्थित एकमेकांमध्ये मिसळून छान मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला लगेचच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं नाही, कारण ओला नारळ आणि गूळ याचा ओलसरपणा थोडासा यामध्ये असतो, त्यामुळे पीठ भिजवण्यासाठी आपल्याला खूप जास्त पाणी लागत नाही. त्यामुळे जसं पाणी लागेल तसं थोडं थोडं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि पिठाचा छान असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. पुऱ्या बनवतोय त्यामुळे आपल्याला हे पीठ खूप जास्त सैलसर मळायचं नाही, तर याला घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. छान असा याचा घट्टसर आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. ओला नारळ आणि गूळ यामध्ये थोडासा ओलसरपणा असल्यामुळे हे पीठ मळण्याकरता खूप जास्त पाणी लागत नाही. अगदी थोडंसं पाणी यामध्ये मी घालून छान असं हे पीठ घट्ट मळून घेतलेलं आहे. घट्टसर असा पिठाचा छान गोळा मळून घेतला.
की पुऱ्या आपल्या अजिबात तेलकट होत नाहीत आणि मऊसुद्धा पडत नाहीत. तर हे बघा, इतपत असं हे पीठ आपलं घट्ट असलं पाहिजे. आता काय करायचं आहे, यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनटं आपल्याला पीठ भिजू द्यायचं आहे. पंधरा मिनिटानंतर बघा मी यावरचं झाकण काढून घेते आणि पीठ बघा पुन्हा एकदा आपल्याला छान असं मळून मऊसूत करून घ्यायचं आहे, म्हणजे मग पुऱ्या फटाफट लाटायला जमतात. तर पिठाला छान असं मळून एकसारखं करून घेतलेलं आहे. मस्त असा मऊसूत पिठाचा गोळा तयार झाला. आता आपण याच्या पुऱ्या तयार करून घेणार आहोत. आता या पिठाचे आपल्याला दोन एकसारख्या आकाराचे समान भाग करून घ्यायचे आहेत आणि याला छान असं गोलाकार करून एकसारखं करून याचा आपल्याला उंडा तयार करून घ्यायचा आहे. आपण चपाती लाटण्यासाठी जेवढा उंडा घेतो ना त्यापेक्षा थोडासा मोठ्या आकाराचा मी पिठाचा उंडा तयार करून घेतलेला आहे. इथे मी याची मोठ्या आकाराची चपाती लाटून मग वाटीने कट करून पुऱ्या तयार करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर सेपरेट एक एक पुरीसुद्धा तुम्ही लाटून घेऊ शकता. तर काय करायचं आहे, सुरुवातीला पोळपाट आणि लाटण्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे चपाती लाटताना ती पोळपाट लाटण्याला चिकटत नाही आणि भरभर लाटलीसुद्धा जाते. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कोरडं गव्हाचं पीठसुद्धा ही चपाती लाटण्यासाठी वापरू शकता, पण अगदी तेलावर सुद्धा ही चपाती व्यवस्थित लाटली जाते. पण जर का कोरडं पीठ घेऊन तुम्ही ही चपाती लाटली तर पुरी तळताना हे पीठ तेलामध्ये पसरतं, त्यामुळे तेल खराब होतं. म्हणून काय करायचं, शक्यतो तेलावरतीच अशी छान ही पोळी किंवा चपाती आपल्याला लाटून घ्यायची. हे लाटत असताना आपल्याला खूप जास्त जाड किंवा खूप पातळ लाटायची नाही. जर का तुम्ही याला जाडसर लाटलं तर पुऱ्या आतमध्ये कच्च्या राहतात आणि जाड पुरी खायला चांगली लागत नाही. खूप जर आपण याला पातळ लाटलं तर त्या कडक होतात, थोड्याशा वातडल्यासारख्या होऊ शकतात. त्यामुळे ही पोळी किंवा चपाती लाटून घेत असताना आपल्याला अशा पद्धतीने थोडीशी मध्यम जाडीचीच लाटून घ्यायची, म्हणजे मग पुऱ्या छान खुसखुशीत होतात, मस्त अशा तळल्यानंतर टम्म फुगतात, कुरकुरीत होतात. चपाती लाटून झाली की बघा घरातली अशी एखादी वाटी घ्यायची जिचे काठ दुमडलेले नसतील पण काठ थोडेसे धारदार असतील, असं वाटीने आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. म्हणजे मग पुऱ्या छान अशा एकसारख्या होतात, मस्त अशा गोलाकार बनून तयार होतात. तुम्हाला लहान मोठ्या ज्या आकाराच्या पुऱ्या हव्या आहेत त्यानुसार तुम्ही वाटी घ्यायची आणि त्या वाटीने पुऱ्या आपल्या मस्त अशा कट करून घ्यायच्या आहेत. अशा वाटीने पुऱ्या कट करून घेतल्या ना की त्या एकतर पटपट होतात, एकसारख्या होतात आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसतात. एक एक पुरी जर तुम्ही लाटायला जाल तर त्या पद्धतीने पुऱ्या बनवायला थोडासा वेळ जास्त लागतो आणि पुऱ्यासुद्धा एकसारख्या होत नाहीत. तर हे बघा, इथे मी पुऱ्या कट करून घेतल्या, त्यानंतर याचा जो जास्तीचा भाग आहे तो बाजूला काढून घेतला आणि हे बघा छान अशा गोल गरगरीत एकसारख्या चार पुऱ्या आपल्या या ठिकाणी एकाच वेळेला बनून तयार झालेल्या आहेत. आता सारख्याच पद्धतीने बघा मी सगळ्या पिठाच्या या मस्त एकसारख्या पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळसुद्धा तयार केलेला नाही. आता या पुऱ्या आपण तळून घेऊ.
आता पुऱ्या तळण्याकरता इथे बघा मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. एक एक पुरी मी यामध्ये घालून तळून घेणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं जास्त तेल घालून चार ते पाच पुऱ्या एकाच वेळेला तळून घेऊ शकता. पुरी तेलामध्ये सोडल्यानंतर बघा झाऱ्याने असं पुरीवर तेल उडवत राहायचं आहे, म्हणजे मग पुरी वरच्या बाजूने छान टम्म फुगते आणि दोन्ही बाजूंनी एकाच वेळेला एकसारखी तळली जाते. तर तुम्ही इथे बघू शकता पुरी किती छान टम्म फुगलेली आहे. मस्त असा हलकासा तांबूस रंग याला आलेला आहे आणि पुरी छान अशी एक दोन मिनिटासाठी उलटपालट करत तळून घेतली की याला तेलातून आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. आता याच पद्धतीने शिल्लक राहिलेल्या पुऱ्यासुद्धा आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. हलक्याशा तांबूस रंगावरती पुऱ्या छान दोन्ही बाजूने मस्त अशा खरपूस कुरकुरीत होईस तोपर्यंत तळून घ्यायच्या. तर हे बघा इथे मी पुऱ्या तळून घेतल्या आणि तुम्ही बघू शकता प्रत्येक पुरी मस्त अशी टम्म फुगलेली आहे, छान अशी कुरकुरीत आणि खरपूस झालेली. ओल्या नारळाचा वापर करून जरी ह्या पुऱ्या बनवलेल्या असल्या ना तरीसुद्धा या सात ते आठ दिवस अगदी व्यवस्थित टिकतात. आणि हे बघा मस्त अशा कुरकुरीत होतात, खरपूस होतात, अजिबात मऊ पडत नाहीत आणि तेलकटसुद्धा होत नाहीत. संपेपर्यंत अगदी तशाच्या तशा टम्म फुगलेल्या राहतात. तर अशा ह्या ओल्या नारळाच्या पुऱ्या या नारळी पौर्णिमेला नक्की करून बघा किंवा अधेमध्ये सणासुदीला सुद्धा तुम्हाला थोड्याशा वेगळ्या पद्धतीच्या वेगळ्या चवीच्या पुऱ्या खायच्या असतील तर ह्या ओल्या नारळाच्या पुऱ्या बनवायला काहीच हरकत नाही. मस्त अशा कुरकुरीत होतात, खुसखुशीत होतात आणि ओल्या नारळाचा वापर केलेला असल्यामुळे खायला सुद्धा अतिशय चविष्ट लागतात. तर एकदा नक्की करून बघा आणि आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.